त्या गोष्टी सोडून द्या गड्यांनो, भगवंताचं चिंतन करा. जिंदगी जब तक रहेगी फुर्सत न होगी काम से, कुछ समय ऐसा निकालो प्रेम करो भगवान से. थोडा वेळ माझ्या देवासाठी देत चला, भगवंताचं चिंतन करा. बसणारे मायबाप, 24 घंटे तुमच्याकडे, त्या 24 घंट्यातले 23 घंटे काम करा, उद्योग करा, धंदा करा, व्यवसाय करा, नोकऱ्या करा, काय करायचं ते करा, पण त्या 24 तासातून 1 तास माझ्या देवासाठी देत चला. जर तुम्ही त्याच्यासाठी वेळ नाही दिला तर तो तुमच्यासाठी वेळ कसा देईल? मला इथं बसणाऱ्या मंडळीला एवढंच सांगायचं, मुस्लिम धर्मातले लोक जर दिवसातून 5 वेळेस नमाज पडत असेल, किती वेळेस नमाज पडतात ते? मुस्लिम धर्मातले लोक जर दिवसातून 5 वेळेस नमाज पडत असेल तर हिंदूच्या लेकराने एकदा तर हनुमान चालीसा म्हणली पाहिजेत महाराज. हिंदूच्या लेकराने एकदा तर हनुमंतरायाच्या मंदिरात गेलं पाहिजेत. तुम्ही मंदिरात नवरदेव झाल्यावरच जाता आणि ते बी बुटं घालून जाता, तुम्हाला असं वाटतं की मी हनुमंतरायाचा जवाईच आहे का नो? असं करू नका बरं. <laughs> म्हणून सर्वांना माझी विनंती गड्यांनो, आपण काही गोष्टीचं पालन केलं पाहिजे. देवासाठी जर नाही वेळ देणार तर तो तुमच्यासाठी कसा वेळ देईल? मी नेहमी सांगतो, तुम्ही त्याच्यासाठी वेळ द्या. महाराज एका ठिकाणी खूप सुंदर वर्णन करतात, याद आएगी उनको कभी ना कभी, कृष्ण दर्शन तो देगे कभी ना कभी, ऐसा विश्वास मन में जगाते चलो, कृष्ण गोविंद गोपाल गाते चलो, काम करते चलो, नाम जपते चलो, हर समय कृष्ण का ध्यान करते चलो, कृष्ण गोविंद गोपाल गाते चलो. बसणारे मंडळी, भगवंताचं नाव घेण्यासाठी कशाचीच गरज नाही. काळ वेळ नाम उच्चारिता नाही, दोन्ही पक्ष पाही. हरिपाठ म्हणतोय आपण, न लगती सायास जावे वनांतरा, सुखे येतो घरा. कामामध्ये काम काही म्हणा राम राम, जाईल भवश्रम सुख होईल दुःखाचे. माझे गुरुजी मला नेहमी सांगतात, अरे भगवंताचं चिंतन म्हणजे पेढा आहे माया हो. काय पेढा आहे? पेढा हसत हसत खाल्ला तरी पेढा गोडच आहे, आणि पेढा झोपीत खाल्ल्यावर कसा लागतो माया हो? पेढा झोपीत खाल्ला तरी गोडच आहे, पेढा रागात खाल्ला तरी गोडच आहे, आणि पेढा हसत हसत खाल्ला तरी पेढा कसा आहे? गोडच आहे. तसं भगवंताचं चिंतन तुम्ही कोणत्याही भावनेनं करा, तुमच्या पदरात पुण्यच पडणार आहे. जुने लोक एक म्हण म्हणायचे, गाईचं शेण जर खाली पडलं, शिट्टी मारतो रे माईक, नको वाढू आवाज. गाईचं शेण जर खाली पडलं की ते माती घेऊन उठतं. काय घेऊन उठतं? मग गाईचं शेण जर खाली पडलं तर ते माती घेऊन उठतं. हा जसा गाईच्या शेणाचा प्रभाव आहे, तसं माझ्या भगवंताचं केलेलं चिंतन कधीच वाया जाणार नाही. म्हणून सर्वांना माझी विनंती आहे, बाकी काहीच करू नका. विनवितो सकळ जना कर जोडोनी थोर लहाना, दानी तुले द्या. ए बंद, खराब झालं रे ते आवाज, कमी कर ना, तुला सांगितलं तेवढं ऐक माझं.
विनवितो सकळ जना कर जोडून थोर लहाना, दान इतुले द्या मज दिना म्हणे तुकया बंधू. राम म्हणा गा राम राम स्मरा आधी, लाहो करा गाठ घाला मुळ बंदी, सांडा वाऊ गिया उपाधी लक्ष लावून रहा गोविंदी गा. इतकं सुंदर साधू संतांनी तुम्हाला आणि मला सबसिडी दिली महाराज. खरं सांगू का, ज्ञानोबराय तुकोबरायने जेवढी सबसिडी दिली तेवढी जगात कोणत्या सरकारने दिली नाहीये. हरी बोला देता, हरी बोला घेता, उठता बैसता, हरी बोला भांडता, हरी बोला कांडता, आणि सर्व कार्य करिता हरी बोला. अजून प्रमाण घ्या. न लगे तीर्थाचे भ्रमण, न लगे तीर्थाचे भ्रमण,
न लगे तीर्थाचे भ्रमण, न लगे तीर्थाचे भ्रमण,
न लगे दंडन मुंडन, न लगे दंडन मुंडन,
न लगे दंडन मुंडन, न लगे दंडन मुंडन,
न लगे पंचाग्नी साधन, न लगे पंचाग्नी साधन,
न लगे पंचाग्नी साधन, न लगे पंचाग्नी साधन.
तुम्ही आठवा मधुसूदना,
तुम्ही आठवा मधुसूदना,
तुम्ही आठवा मधुसूदना, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा,
आठवा मधुसूदना. तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
न लगे तीर्थाचे भ्रमण, न लगे दंडन मुंडन, न लगे पंचाग्नी साधन, तुम्ही आठवा मधुसूदना. भगवंताचं भजन करा. भगवंताचं भजन सोडून दुसरं काहीच नाही. हरिभजना विन काळ घालवू नको रे, हरिभजना विन काळ घालवू नको रे, दुरीच्या सापा भेऊन भावा भेटी नाही जीवा शिवा, रीचा ज्ञान दिवा मालवू नको रे, हरिभजना विन काळ घालवू नको रे. भगवंताच्या भजनाविना वेळ वाया नका घालू. वेळ जर वाया गेलं तर जीवनामध्ये एकच गोष्ट उरते, तिचं नाव आहे पश्चाताप, पश्चाताप आणि पश्चाताप. हे बघा, आहे त्या वेळेत जर देवाचं भजन नाही केलं तर माणसाचं जीवन वाया जातं. मी दररोज कीर्तनातून सांगतो, अरे गाडी येण्यापूर्वी माणसाने बस स्टॉपवर गेलं पाहिजेत. गाडी निघून गेल्यानंतर बस स्टॉपवर जाऊन काय फायदा आहे? गाडी येण्यापूर्वी माणसाने बस स्टॉपवर गेलं पाहिजेत. गाडी निघून गेल्यानंतर बस स्टॉपवर जाऊन काही फायदा नाही. जवळ हे सकळ सिद्ध आहे, हात चालावया पाय तव तू आपुले सोहित पाहे, तीर्थयात्रे जाये चुकू नको. जोपर्यंत हात चांगले तोपर्यंत दान देऊन घ्या. हस्तस्य भूषणम दानम. जोपर्यंत पाय चांगले तोपर्यंत धाब्यावर जाऊन या. नाही, जोपर्यंत पाय चांगले तोपर्यंत कुठे जाऊन या? धाब्यावर नाही, तीर्थयात्रेला जाऊन या. पायी तीर्थयात्रा. कमी कर रे आवाज, कडक झालाय तो आवाज, कमी करतो माझा ऐक. पायी तीर्थयात्रा मुखी राम नाम, हाची माझा नेम सिद्धी नाही. तीर्थयात्रा करण्यासाठी पाय चांगले तोपर्यंत जाऊन या, हात चांगले तोपर्यंत दान देऊन घ्या, दात चांगले तोपर्यंत जोपर्यंत शरीर चांगले तोपर्यंत भजन करून घ्या. दिले इंद्रिय हातपाय कान, डोळे मुख बोलाया वचन, जेने तू जोडसी नारायण नासे जीवपन भवरोग. एवढा अनमोल किमतीचा नरदेह तुम्हाला प्राप्त झालाय. महाराज सांगतात, आउट हात का मानव देह भगवान ने तुझको दिया, खाया पिया सुख से सोया, नाहक जमाना खोया. खाया पिया सुख से सोया, नाहक जमाना खोया. भज मन नारायण की भज मन नारायण. एवढा अनमोल किमतीचा नरदेह प्राप्त झालाय. बसणारे मंडळी, वेळ नका घालू. कोण दिवस येईल कैसा नाही देहाचा भरोसा. एवढ्या जलद लोक मरतात. पूर्वी माणसं मरण्यासाठी म्हातारं व्हावं लागत होतं. पूर्वी माणसं मरण्यासाठी काय व्हावं लागत होतं? म्हातारं. आता माणसं मरण्यासाठी म्हातारं होण्याची गरज नाही. कोणता रोग कोणत्या रूपानं कधी येईल काही सांगता येत नाही. तुमच्या संभाजीनगरमध्ये बजाज कॅन्सरचं हॉस्पिटल आहे ना, मोठं आहे ना. एखाद्या चांगल्या कॅन्सर तज्ज्ञ डॉक्टरला जाऊन भेटा आणि त्यांना विचारा, विको कमी कर रे, की कॅन्सर कशानं होतो. <laughs> महाराष्ट्रामध्ये सध्या निर्व्यसनी लोकांना जेवढा कॅन्सर व्हायला लागला तेवढा व्यसनी लोकांना नाही आहे. जे तंबाखू खात नाही, जे गुटखा खात नाही, जे दारू पित नाही, असेच पेशंट तुम्हाला जास्त सापडतील. मग लोक म्हणतील आम्ही दारू सुरू करायची का? तसं माझं म्हणणं नाही आहे, पण याचं कारण दिवसांदिवस रोगराई एवढी वाढत चालली, त्याच्यामुळं कोणता दिवस तुमच्या जीवनामध्ये कसा येईल काही सांगता येत नाही. म्हणून आता जे दिवस तुमच्याकडे त्या संधीचं सोनं करा. माणूस जन अनमोल रे, अरे मिट्टी में ना खोल रे, अब तो मिला है फिर ना मिलेगा कभी नहीं कभी नहीं कभी नहीं रे. आंधळेच्या हातात कावळा सापडावा तसा नरदेह सापडला. अरे गेलेली सत्ता परत येईल, गेलेला पैसा परत येईल, गेलेली प्रॉपर्टी परत येईल, पण बसणारे मंडळी एक गोष्ट तुमच्या जीवनामध्ये कधीच परत मिळणार नाही. Life is not once more, life is not once more. किती पैसे खर्च केले म्हणजे माणसं जगतात का? मला तर तुम्ही जसं गणपती उत्सव साजरा करतात ना, एकदा सगळे मिळून आपण यमाचा उत्सव साजरा करू महाराज. तुम्ही म्हणसाल महाराज का हो? कारण या जगामध्ये एकच माणूस असा आहे की यम तो अजून कोणाच्या बापाकडून मॅनेज झाला नाही, तर गाडीत बसणारे फुटले हो. <laughs> आपलीच भेळ खाल्ली, आपलेच पैसे खाल्ले आणि मतदान दुसऱ्यालाच केलं. ही जात कधी बदलल काही सांगता येत. पण यम असा आहे, अजून यम कोणाच्या बापाकून मॅनेज झाला नाही. आणि इथं बसणारे मंडळी, माझं हृदयावर अंडरलाईन करून घ्या, ज्या दिवशी यम मॅनेज होईल त्या दिवशी समजून चला हे मोठे मोठे बोके मरणारच नाही, आपल्यासारखे गरीबच मरतील महाराज. यम न्यायला आला की चेक काढून देतील, आताच निवडून आला तर 5 वर्ष येऊ नको, 5 वर्षांनी. कारण की पैशानंच माणसं जगतील ना, गरीब लोक जगणारे. म्हणून यमाचा कोणाविषयीच अजिबात वशिला नाहीये. एकदा त्याची ऑर्डर आली, ए मन मुसाफिर तुझे जाना पडेगा, काया कुटी खाली करना पडेगा, उड़ जाएगा एक दिन पंछी, रहेगा पिंजरा खाली, पिंजरा खाली, पिंजरा खाली. एवढ्या जलद लोक मारतात महाराज. कपातला चहा कपातन बशीतला बशीत असतो. गेला. लोक म्हणे आता कीर्तनात होता हो, पहिली चाल म्हणली त्यानं, मेला. मरायला उशीर लागत नाहीये. म्हणून सर्वांना एवढंच सांगायचं, क्षणभंगूर जीवन की कलिका कल प्रातको खिलिना खिली. ज्ञानोबराय ज्ञानेश्वरीमध्ये सांगतात, हे काळान काळाचे तोंडी, घातली लोणियाची उंडी, माशी पाख पाखरी तव हे सरे क्षणिके, कधी जाईल काही सांगता येत नाही. मग एवढ्या कमी कालावधीमध्ये तुम्ही फक्त एवढंच करू शकता, विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळोवेळा. बस रामाचं भजन करा, भगवंताचं भजन करा. आणि त्या भगवंताच्या नावाची ताकद काय महाराज, काय सांगायचं तुम्हाला? महाराज सांगतात, तयाच्या चिंतने निरसेल संकट, तराल दुर्घट भाव सिंधू, तराल दुर्घट भाव सिंधू, तयाच्या चिंतने निरसेल संकट. किती मोठं संकट असू द्या. मी उदाहरण सांगतो तुम्हाला. आपण सर्व शेतकरी बांधव आहात. एका माणसाने 50 एकर सोयाबीन लावली. किती सोयाबीन लावली? बोलत चला पुरुष मंडळी, किती? 50 एकर सोयाबीन काढली. सोयाबीन काढल्यानंतर आपण तिची सुडी लावतो. त्याला सुडी म्हणता का गंजी म्हणता तुम्ही? सुडी, बरोबर आहे का नाही? मराठवाड्यात त्याला सुडी म्हणतात, विदर्भात त्याला गंजी म्हणतात. काय म्हणतात? गंजी म्हणतात. हे मोठीच्या मोठी, आपण जेवढे लोक बसले एवढी मोठी मोठी 50 एकराची सुडी लावली. आणि त्याने ठरवलं आता ही सोयाबीन पेटून द्यायची. काय ठरवलं? सोयाबीन पेटून द्यायची. मग आता ह्या मंडपा एवढी सुडी पेटवत असताना त्याला कमीत कमी 100 किलो इस्तू लागेल का नाही हो?
50 किलो, 150 किलो नाही हो दादा, अहो एवढीच नाही, संभाजीनगर एवढी जरी सुडी टावली तरी तेवढी सुडी जाळण्यासाठी एक माचीची काडी खूप झाली. मी नाही बोलत, ज्ञानोबरायच्या हरिपाठामध्ये दररोज म्हणताय तुम्ही, तृण अग्नी मेळे समरस झाले आणि तैसे नाम केले जपता हरी. एक नाम खूप झालं महाराज. कोटी कुळाचा उद्धार करण्याची ताकद त्या भगवंताच्या नामामध्ये. महाराज सांगतात, तुका म्हणे कोटी कुळी ती पुनीत आणि भावे गाता गीत विठोबाचे. म्हणून बसलेल्या मंडळीला माझी विनंती आहे, बाकीचे तोडगे ताडगे सोडून द्या, बाकीच्या गोष्टी सोडून द्या, यज्ञाधिक कर्म सोडून द्या, तप सोडून द्या, कर्मकांड सोडून द्या, फक्त भगवंताचं भजन करा. भगवंताच्या भजनामध्ये जो आनंद आहे तो कशातच नाहीये. इथं जेवढे काही माता मावल्या बसलेल्या मायानो, एक छोटासा प्रश्न अजून तुम्हाला करतो. इथं जेवढ्या काही माय मावल्या बसल्या आहे, एखादी तरी माय माऊली इथं अशी असेल ना हो, तिचा नवरा दारू पेत असेल, हातवर करा बरं. बाप रे बाप, अख्ख्या सिडको महानगरमध्ये एकही बेवडा नाही तुमच्या. अरे बाप रे बाप, मग तर राष्ट्रपती पुरस्कार द्यायला पाहिजेत का हो काकासाहेब? <laughs> हात नका वर करू माय, कॅमेरे 5 आहे. तुम्ही भावनेच्या भरात हात वर करायला जासाल आणि ते बेवडं इकडं बसेल असेल, मी निघून जाईल. उद्या उठणारा गणपती आजच उठल, धर हाणत <laughs> आणत आणत घरी नेईल ते तुम्हाला. तुम्ही माझं ऐकू नका. मग मला एवढंच सांगायचं माय हो, तुम्हाला असं वाटतं का नाही तुमच्या नवऱ्यानं दारू सोडावी? मान सुद्धा नका हलवू, मी मानसशास्त्राचा तज्ञ आहे हो. मी चेहरा पाहून सांगू शकतो कोणत्या मायमाऊलीचा नवरा दारू पितो. बागेश्वर धामला पर्ची पाहावं लागते, मी चेहरा पाहिला तरी सांगतो महाराज कोण बेवडा आहे तुमचा, बरोबर आहे का नाही? मी गणपती बाप्पाच्या दरबारात आहे, माझा आवाज रेकॉर्ड करून घ्या, मी काही खोटं बोलणारा माणूस नाही, स्पष्ट सांगतो तुम्हाला. मी सांगतो त्या मंत्राचा 2 महिने जप करा माया हो. किती? 2 महिने. तुमच्या नवऱ्यानं जर दारू नाही सोडली तर मी गणपती बाप्पाची शपथ घेतो, हा पुरुषोत्तम पाटील kirtan करायचं सोडून दिली, एवढी ताकद भगवंताच्या नामामध्ये. काही काही मायमावल्या तर मनातल्या मनात म्हणत असतील, भाऊ बाकीचं kirtan राहू दे, माय पहिला मंत्र. बरं, मी काही दुसऱ्या संप्रदायाचा माणूस नाही, मी वारकरी संप्रदायाचा माणूस आहे. आणि माझ्या वारकरी संप्रदायामध्ये एकच मंत्र आहे, बाबाजी आपुले सांगितले नाम आणि मंत्र दिला राम कृष्णारी. तुम्ही करून तर बघा, याला काही ही काही अंधश्रद्धा नाही, हे काही तुम्हाला काही फसवणं चाललं नाही, एकदम लाईव्ह कार्यक्रम चालू आहे आपला. तुम्हाला इथं बसणाऱ्या प्रत्येक मायमाऊलीला स्वयंपाक करायला किती वेळ लागतो माया हो? 1 तास लागतो ना? चपाती भाजी भात वगैरे करायला किती वेळ लागतो बोला? त्या एका तासामध्ये उद्यापासून सुरू करा, बरोबर आहे का नाही? उद्या किती तारीख आहे? 5 आहे ना? 5 सप्टेंबरपासून तर 5 नोव्हेंबरपर्यंत, बरोबर? मग 2 महिने होतात ना, 5 ऑक्टोबर, 2 महिने करून पहा. 1 रुपया चार्जेस घेणार नाही, 1 रुपया ॲडव्हान्स नाही, काहीच नाही. तुमचं पोरगं म्हणून तुम्हाला गणपतीचं गिफ्ट देतो मी.
तुम्ही करून तर बघा, सकाळी स्वयंपाक सुरू झाल्यापासून स्वयंपाक संपेपर्यंत कोणालाच बोलू नका, नवऱ्याला नाही, बायको पोरीला नाही, पोराला नाही, कोणालाच नाही. स्वयंपाक सुरू झाल्यापासून 1 तास स्वयंपाक संपेपर्यंत फक्त रामकृष्ण हरी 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 असं जर भजन केलं माया हो तर 5000 वेळेस नामस्मरण होतं. किती वेळेस होतं बोला, किती बोला बोला किती? आणि स्वयंपाक तुम्हाला 2 टाइम करावा लागतो, सकाळचा एकदा आणि संध्याकाळचा एकदा. मग सकाळचं 5000, संध्याकाळचं 5000, नामस्मरण किती झालं माया हो? किती? आणि 10,000 नामस्मरणाचं पुण्य ज्यावेळेस त्या जेवणात जाईल माया हो, ते जेवण राहणार नाही, तो प्रसाद तयार होईल. काय तयार होईल? आणि तो प्रसाद तुम्ही 1 नंबरच्या खानदानी बेवड्याला, खानदानी कळतो माया हो तुम्हाला, म्हणजे तोही बेवडा, त्याचा बापही बेवडा, आजोबाही बेवडा, पण म्हणजे सगळी खानदानच देशीतून आलेली, त्याला बेवडा खानदानी म्हणायचं, बरोबर आहे का नाही? अशा खानदानी बेवड्याला फक्त 2 महिने खाऊ घाला, त्यानं जर दारू नाही सोडली, मी kirtan करायचं सोडून दिली, एवढी ताकद भगवंताच्या नामामध्ये. अरे तुटे भवरोग संचित क्रियामान भोग, गजेंद्राचा उद्धार नामाने झालाय, आजामेळ्याचा उद्धार नामाने झालाय, वालिया कोळ्याचा उद्धार नामाने झालाय. तुमचं माझं काय घेऊन बसले? तशी दारू कशानं सुटत नाही बरं, कोणत्या डॉक्टर कोण नाही, कोणत्या महाराजा कोण नाही, कोणत्या महाराजनी कोण नाही, कोणत्या बाबा कोण नाही. अहो आमच्या गावचे येडे क्रुझरच्या क्रुझर भरून गेले त्या साताऱ्याकड. अहो हे पेतपेतच तिथपर्यंत गेले. 50,000चं इंजेक्शन टोचलं नाही, पेतपेतच घरी आले. <laughs> इंजेक्शनानं दारू फुकट 50 गेले. आणि खरं सांगा, इंजेक्शनानं जर दारू सुटली असती, सुटत तर नाही पण धरायला काय हरकत आहे, इंजेक्शनानं जर दारू सुटली असती तर इथं बसणाऱ्या माझ्या प्रिय बेवड्यांनो, तुमच्या बायकोनं तुम्हाला झोपीत इंजेक्शन दिलं असतं, मेल्या दारू पेतो तू, असे दोन्ही हातात 2 इंजेक्शन धरले असते आणि दिले असते टोचून, बरोबर आहे का नाही? तुम्ही भगवंताचं भजन करा. तयाच्या चिंतने निरसेल संकट तराल दुर्घट भव सिंधू. मग तुकोबराय सांगतात याच नामाचं बीज आम्हाला वाढवायचं, बीज वाढवावे नाम विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई,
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 विठोबा विठोबा
विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई,
रखुमाई
विठोबा
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई जय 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 जय.